पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आज समानता कमी आणि विषमता जास्त दृष्टीस येत आहे. या महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ, कुशल प्रशासिका अहिल्यादेवी होळकर आणि ज्या महामानवांनी या देशाचं संविधान लिहिलं ते बहुजनांचे उद्धारकर्ते परमपूजनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि इतरही भरपूर असे समाजसुधारक आणि परिवर्तनवादी महापुरुष होऊन गेलेले आहेत. ही संताची भूमी आहे आणि या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं समता, स्वातंत्र्य, बंधुत्व बंधुत्व हे नांदत आहे असं आपण म्हणू. परंतु प्रत्यक्ष जर आपण अनुभवलं किंवा आपल्याला अनुभव जर आले तर आजही मला वाटतं की शंभर टक्के समता, स्वातंत्र्य, बंधुता हे जे काही त्रिसूत्री म्हणजे प्रत्येक मानवामध्ये किंवा मानवी समाजातील घटकामध्ये ह्या गोष्टी असायला पाहिजे, त्या आपल्याला दिसत नाही. स्त्री पुरुष समानता, संविधानाने स्त्रियांना समानता दिली, समान संधी दिली, परंतु स्त्री पुरुष समानता आजही कागदावरच पडून आहे. म्हणजे आजही स्त्रिया खूप शिकल्या, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आणि ते आपलं स्वातंत्र्य घेऊ पाहतात, एक व्यक्ती म्हणून जगण्याचं धाडस करतात, समानतेनं वागण्याचा प्रयत्न करतात आणि बंधुत्वानेही राहण्याचा प्रयत्न करतात. परंतु याच महाराष्ट्रामध्ये ज्या महात्मा फुले, ज्यांना आपण राष्ट्रपिता म्हणू, महात्मा फुलेंनी या ठिकाणी समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, त्या महात्मा फुलेंच्या विचाराने किंवा त्या समतेने या ठिकाणी पुरुष चालतात का?
पुरुष कुठल्याही धर्माचा असो, पंथाचा असो, जातीचा असो, काही अपवाद वगळले तर पुरुषांची मानसिकता आजही विषमतावादीच आहे. आज मुली शिकल्या, शिक्षण कोणी घ्या सांगितलं? महात्मा फुलेंनी सांगितलं, सावित्रीबाई फुलेंनी सांगितलं, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं. मग आम्ही महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना फक्त मानतोच का? आम्ही त्यांना जाणून घेत नाही का? जर आम्ही त्यांना मानतच असू आणि जाणून जर घेत नसू तर मला वाटतं की समता, स्वातंत्र्य, बंधुता बंधुत्व आमच्या पचनी पडलेली नसावी. मुली शिकल्या, सवरल्या आणि त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य घ्यायला लागल्या, पण शिक्षणाचा काय उपयोग झाला? जर मुलं मुली स्वतंत्र आपलं जीवन जगू इच्छितात आणि त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्य स्वातंत्र्य त्यांना अपेक्षित आहे, त्यांचे निर्णय ते जर घेत असतील तर मला वाटतं की आई वडिलांनी त्यांचे निर्णय त्यांना घेऊ द्यावे. मग तो मुलगा असो की मुलगी असो. आमच्या मुली यांच्यामध्ये निर्णय क्षमता आलेली आहे, परंतु असेही काही मुलं आहेत की त्यांच्यामध्ये अजिबात निर्णय क्षमता आलेली नाही. निर्णय घेण्याची क्षमता बऱ्याच मुलांमध्ये नसते, कारण की मुलं हे आई वडिलांच्या दबावामध्ये, त्यांच्या प्रेशरमध्ये आणि ते म्हणतील तसं, म्हणजे ते दुखी होऊ नये. का दुखी होऊ नये? तर त्यांनी आम्हाला जन्म दिला, त्यांनी आम्हा आमचं संगोपन केलं, त्यांनी आम्हा आम्हाला लहानसं मोठं केलं आणि लहानसं मोठं करून त्यांनी आम्हाला शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, आम्हाला घरं बांधून दिले, आमचं लग्न करून दिलं. आणि म्हणून आम्ही आई वडिलां वडिलांची आज्ञा पाळली पाहिजे. पण मी या मताची आहे की आई वडिलांची आज्ञा पाळली पाहिजे. आई वडिलांनी जे जे सांगितलेलं ते ऐकलं पाहिजे. तसा आज्ञाधारक मुलगा असलाच पाहिजे. परंतु आई वडील जर चुकीच्या गोष्टी सांगत असतील, आई वडील जर चुकीचं काही काही गोष्टी करायला लावत असतील तर मुलांनी त्या का कराव्या? तुम्ही शिक्षण कशासाठी घेतलं? याचा अर्थ तुम्ही डोळस बनलेले नाही. जर तुमची तुम्ही तुमचे निर्णय घेऊ शकत नाही तर तुम्ही तुमचं जीवनही जगू शकत नाही, तुम्ही तुमचा व्यवहारही या ठिकाणी करू शकत नाही. आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं शिक्षण बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं शिक्षण मग कुठे तुम्ही घेता? पुस्तकी ज्ञानापेक्षा सामाजिक ज्ञान आणि सामाजिक भान असणं अतिशय गरजेचं असतं. जसं आईवडिलांची आज्ञा पाळणे किंवा आईवडिलांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या ऐकणे तुमचं कर्तव्य आहे, तसंच तुम्ही ज्या मुलीशी लग्न करता किंवा ज्या मुलींना तुम्ही तुमची जीवनसाथी सहचारिणी म्हणून तुम्ही वाजत गाजत थाटामाटाने घरी घेऊन येता, तर त्या मुलीचं त्या मुलींना कसं वागावं, तिचं म्हणणंही ऐकून घेण्याची पात्रता तुमच्यामध्ये असावी. लग्न झाल्यानंतर जी मुलगी तिचे आईवडील सोडून, तिचं गणगोत सोडून तुमच्या आयुष्यामध्ये येते आणि तुम्ही तिला गुलाम म्हणून वागवण्याचा प्रयत्न करता, तर हे बाबासाहेबांच्या बाबासाहेबांना अपेक्षित नव्हतं आणि फुलेंनाही अपेक्षित नव्हतं. आणि जे फुले शाहू आंबेडकर विचार विचाराची पेरणी करतात त्यांनाही हे अपेक्षित नाही. मग कुठे स्त्री पुरुष समानता आहे? जर त्या मुला मुलाला त्याची पत्नी तुम्ही वागू देत नाही किंवा तुम्ही म्हणता की ती मुलगी बरोबर नाही, तिचं वागणं बरोबर नाही, तिचं आचरण बरोबर नाही, तर तिला वेळ द्या. तिच्यामध्ये काही उणिवा असतील तर त्या उणिवा पूर्ण करण्याची तुमच्यामध्ये धमक असली पाहिजे. मग इतकं प्रेशराईज करणं किंवा मुलांना गुलाम म्हणून वागवणं हे कितपत योग्य आहे? आणि अशाने कुटुंब व्यवस्था ही मोडकळीस आलेली आहे. माणूस जन्माला येतो आणि त्याचं जीवन त्याने कसं जगावं हे त्याने निश्चित केलं पाहिजे. कुठे काय बोलावं, कोणते निर्णय कसे घ्यावे, ज्याचे अधिकार त्याला दिले पाहिजे. आणि ज्याचे अधिकार त्याला देत असताना तो जर चुकतही असेल तर तो चुकता चुकता शिकेल ना. तो चुकत असेल तर चुकता चुकता तो शिकेल, त्याच्या चुका त्याच्या लक्षात येतील. आणि म्हणून प्रत्येकाने जगत असताना आपलं आत्मपरीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे. मुला मुलीचे लग्न झाल्यानंतर मुलांच्या कितीही चुका असल्या तरी त्यावर पडदा टाकणे आणि मुलीची जर एक चूक झाली तर तिचा धिंडोरा पिटणे याला हा विषमता वाद म्हणता येईल. कारण की मुलगी तुमच्या घरी आलेली ही सून परक्याची असते आणि म्हणून तुम्ही तिला दुय्यम वागणूक देत असता. तर जे मुलं शिकलेले आहेत, जे लग्न करतात, त्यांनी आपल्या पत्नीला एक मैत्रीण म्हणून आणि आपली हितैषिणी म्हणून या ठिकाणी तिचा तिच्यासोबत तशा प्रकारचं योग्य असा वापर केला पाहिजे, तिला चांगल्या प्रकारची वागणूक दिली पाहिजे.
प्रेम करण्या प्रेम करणं हे सोपं आहे, परंतु तिच्यावर विश्वास ठेवणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि पती पत्नीच्या नात्यात जर विश्वास नसेल आणि मुलामध्ये जर निर्णय घेण्याची क्षमता नसेल तर मुलं हे गुलामाचेही गुलाम आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून प्रत्येक मुलाने लग्न करत असताना, विवाह करत असताना मुलगी, आपला जोडीदार आपण कसा निवडावा, आपल्याला कशी मुलगी योग्य असावी हे आपण तेव्हाच निश्चित केलं पाहिजे. कारण काय असतं की मुली ह्या वाहून जातात, मुली फार प्रेम करतात, मुलं हे प्रॅक्टिकल असतात. काही मुलं वाहून जातात, काही मुली प्रॅक्टिकल असतात. तर हे सगळं जगत असताना, कुटुंब संसार करत असताना तडजोड ही आवश्यक असते आणि प्रत्येकाने जीवनामध्ये तडजोड करून पुढे चालायचं असते. आपण तडजोड जर केली नाही तर नातेबंध हे टिकत नसतात. नात्याचे पदर हे निष्ठतच असतात, निष्ठतच असतात. आणि नात्याचे पदर जर निष्ठायचे निष्ठू द्यायचे नसतील तर कुठेतरी आपल्यामध्ये त्या.